सांगितलं असेल की मला मुख्यमंत्री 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 पक्ष आहे परंतु करतो म्हणून सांगायचं आणि मुख्यमंत्री करायचं नाही म्हणून त्याने राग मानला नाही त्यांनी त्याच्यावर काम केलं परंतु ज्याला त्याला संपवण्याचा प्रयत्न झाला ज्याला शिवसेना पर्यंत संपवण्याचा प्रयत्न प्रयत्न झाला ज्याला बाळासाहेबांचा विचार संपण्याची वेळ आली त्यांनी एकच मागणी केलेली होती की आपण आपल्या मूळ विचारधारे बरोबर जाऊया आणि भाजप बरोबर जाऊया मला मुख्यमंत्री पद नको त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं तुम्हीच मुख्यमंत्री राहा परंतु भाजप आणि सेनेची जी आघाडी आहे युती आहे ती आपण एवढंच त्यांचं म्हणणं होतं तर मग त्यांना गद्दार म्हणायचं त्यांना मोके म्हणायचं काही म्हणायचं मोठी ही तुमची संस्कृती आहे मोठी आमची संस्कृती आहे आणि ती संस्कृती तुम्हाला लपला भाऊ कारण आम्ही बघितलेलं आहे की मुंबईचा कोस्टल रोड कार रखडा फडणवीस साहेबांनी डायरेक्ट स्टेज वरून सांगितलं की खंडणी रखडलेला खोके म्हणतात ते जे मागितलं त्याला खोके म्हणतात राज्याचा विकास काय होईल गतीने झाला तुम्ही बघा अडीच okay. वर्षामध्ये काय होतं आणि एक दीड वर्षामध्ये काय काय झालं ट्रान्स हार्बर लिंक झाला कोस्टल रोड चालू झाला आता मेट्रो चालू होईल महाराष्ट्राची घोडदौड चालू आहे आणि त्या घोडदौडीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला मुख्यमंत्री ते घोडदौड थांबवायची असेल तर ते मुख्यमंत्री पद तुम्हाला लग्न होऊन आम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या विकासासाठी बाजी आहोत महाराष्ट्राच्या विकासाची पुढची देवेंद्र जी फडणवीस आहेत एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार आहे हे महाराष्ट्राचं नवीन नेतृत्व आहे हे नेतृत्व संपवण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करताय ते प्रयत्न महाराष्ट्राच्या हिताचे नाही आज या ब्याऐंशी वर्षी पवार साहेब एवढा वेळ देऊ शकणार आहेत का एवढं काम करू शकणार आहेत का सुरुवातीची अडीच वर्ष नाही त्यावेळेला तुम्ही सत्तेमध्ये सारे उपमुख्यमंत्री सुद्धा थांबता ज्यावेळेला दुसऱ्या वेळेला आपली सत्ता आली त्यावेळेला जर तुम्ही पाच वर्ष दिलाच असेल तर अडीच वर्षानंतर मी तयारी तर मोदी साहेबांनी सत्ता दाखवली होती अडीच वर्ष तुम्ही पाहात सत्तेमध्ये अडीच वर्षानंतर सेना भाजप एकत्र राहल्या पण तुम्हाला पाच वर्षाची हाव झालेली होती आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढचं घडलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे <Shranthi> प्रेमासाठी काय होऊ शकतं हे महाभारतामध्ये लोकांनी बघितलेलं आहे आणि आता महाराष्ट्रामधल्या लोकांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे भूमिका मुलगा किती लहान असला तरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि मग महाराष्ट्राचं काही झालं तरी चालेल ही भूमिका कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्राच्या लोकांनी केला पाहिजे कुणीतरी आजारी होता परंतु आदित्य ठाकरे किती वेळेला मंत्रालयामध्ये गेले याचं रेकॉर्ड महाराष्ट्रातल्या जनतेने काढून बघावं एक आठवडा आठ ते दहा दिवस अडीच वर्षामध्ये मंत्रालयामध्ये आहे आणि म्हणून मला आम्हाला टीका करायची बोलताना कृती कशी असते याचा विचार करा आणि म्हणून तुम्ही स्वतः उघड केलं की तुम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये इंटरेस्ट नव्हता म्हणून तुम्हाला आपल्या स्वतःला बनायचं होतं तुमच्या मुलाला बनायचं होतं मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना खोटं का सांगितलं त्याचं उत्तर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला दिला पाहिजे आम्हाला सगळ्या आमदारांना असं सांगण्यात आले नव्हतं की एकत्र सत्ता स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असते आणि मग पवारसाहेबांचं पवारसाहेबांनी आपल्याला सांगितलं असं उद्धव साहेब म्हणतात परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला शरद पवार साहेबांना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुख्यमंत्री बनण्यावर आपले कुठे ऑब्जेक्शन नव्हतं आज सुद्धा बघा ते मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी कुठे ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्या मुख्यमंत्री बनण्यावर आणि त्याच्यामुळे त्यावेळेला सुद्धा स्वतःला मुख्यमंत्री बनायचं होतं म्हणून निरोख इथूनच गेला साहेबांना आणि पवारसाहेबला तिथे जाणवलेली वस्तुस्थिती आहे एवढा द्वेष ते शिवसेनेचा करत होते आणि त्यांच्याकडे तीन चार वेळा शिवसेना फोड फोडली गेली दोन हजार एकोणीस मध्ये ज्या वेळेला काच्यावरच बहुमत आलं त्यावेळेला सुद्धा राष्ट्रपती राजवट आणण्यामध्ये पवार साहेबांची फार मोठी भूमिका असून त्यांनी जर सपोर्ट पत्र दिलं असत तर राष्ट्रपती राजवटच आले त्यावेळेला सुद्धा भाजप बरोबर एकत्र सरकार त्यांना करायचं होतं आता ते टीका करतात भाजप कशी टीका तो करतात ते ज्येष्ठ नेते त्यांच्याबद्दल आदर आहे परंतु उद्धव साहेबांनी जर एवढी तरी जाणव ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी हे सांगितलं की शिवसेनेला आम्ही सत्तेतून बाहेर काढणार नाही त्यांच्या त्यांच्याच पक्षाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी पण तुम्ही त्यांनी तुम्हाला एकत्र घेण्याची तयारी दाखवली याला मी स्वतः साक्षीदार आहे निदान आम्ही प्रश्न सोडवल्यानंतर श्रेय कोणी घ्यावं हे प्रत्येक जण म्हणलं की मला श्रेय मिळालं पाहिजे म्हणजे याच्यामध्ये विनायक रावतांचा प्रयत्न आला बहुलायतदार प्रश्न सुटला ही वस्तुस्थिती आहे आणि कबूलवायचा प्रश्न सुटल्यानंतर अडीच वर्ष ज्याने स्टे देऊन ठेवलेला होता त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विचारा की कोणामुळे निर्णय घेण्यात तुम्ही प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होता ना साधी एक सही नाही घेऊ शकला मुख्यमंत्र्यांची स्टे उठवायची तो स्टे एकनाथ शिंदे साहेबांना का उठवायला लागला हा प्रश्न ज्या ठिकाणी जे जाते आंबोली त्या ठिकाणी त्याला लोकांनी विचारलं पाहिजे की हा प्रश्नाचं उत्तर द्या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्ष आमच्या गावकरला स्टेक का देऊन ठेवला होता हा प्रश्न विचारला पाहिजे हे मी तुम्हाला लेखी माहितीच्या मागणी ले, तुम करा तुमच्या लक्षात येईल की हा स्टे उद्धव ठाकरेंनी दिला होता आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तो तीन वर्ष अडीच वर्ष उठवला नाही शेवटी आम्हाला त्यांना त्या सत्तेवरून खाली उतरावं लागलं आणि तोपर्यंत पाणी दाखवायला लागलेली वस्तुस्थिती आहे आणि म्हणून ते आदित्य ठाकरे कोके कोके म्हणतात काय नसतं जनतेचं वेलफेअर जनतेचं काम करणं जनतेच्या हिताचे काम करण्यासाठी अनेक आमदारांनी शेवटी तुम्हाला सांगितलं की ही कामं करा नाहीतर आम्हाला तुमच्यापासून काम जायला लागेल त्यातलं नाही तुम्ही निघून जा म्हणून सांगायचं आणि पाठीमागे जाऊन बदनामी करायची गद्दार म्हणायचं तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत बाळासाहेबांच्या विचारापासून तुम्ही लांब केलेले आहात बाळासाहेबांनी हिंदुत्वाचं जी पायाभरणी आहे ती महाराष्ट्रातून केली आणि आपल्याला सांगायचं आहे की, की ते तुम्ही शोधून दिलं बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की तीनशे सत्तर कलम मला एकूणशी पंतप्रधान करा मी तीनशे सत्तर कलम हटवून दाखवेन आणि राम मंदिर बांधून दाखवेन दोन्ही गोष्टी आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवल्या तुम्ही काय केलं सातत्याने तुम्ही मोदी साहेबांवर टीका केली कालच्या माझ्या मुंबईच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं होतं की दोन हजार चौदामध्ये मध्ये मागितलेला नसताना साहेबांनी पाठिंबा दिला सरकारला आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपली दोन हजार सतरा मध्ये भाजप बरोबर सरकार स्थापन करण्याची बोलणी घेतली सगळं फायनल झाल्यानंतर मोदी साहेबांनी ज्याला सांगितलं की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये राहील याला मोदी साहेब म्हणतात